नमस्कार मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत प्राणी संग्रहालयामध्ये. हे बघा मगरी, मोठ्या मोठ्या मगरी आहेत.
हे बघ याच्यात, इथे लाईव्ह चालली बघ इथे.
हा,
हे बघ, ही चालली बाई.
चला. हा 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 हा. भुवनेश्वरमध्ये प्राणी संग्रहालय
ते मगर.
आणि इथे मगरी आहेत. किती मगर आहे, बाप रे! वा, मोजता पण येणार नाही एवढ्या मगरी आहेत.
सुसर आणि वगैरे वेगळी. ही सुसर आहे ना हो, याचे काहीतरी दोन प्रकार आहेत ना.
हे बघा, ह्या सगळ्या मगरी आहेत.
मगरीचं तोंड असं,
एकदम बारीक तोंड असतं त्याला.
हे बघा मगरी आहेत,
हे बघा ना, हे बघा बारीक तोंड आहे. आणि ती मगर आहे ती मोठी.
नाही नाही, ती सुसर नाही, सगळ्या मग
सगळ्या मगरीच आहेत ना.
पिल्लू आहे का?
माणसांना का वाघांना खात होते. पाणी प्यायला जर वाघ गेला तर असं ओढीत होते.
बापरे, किती मोठ्या, किती मोठ्या
मग बघ, मोठे
डेंजर
मगरी आहेत या.
मोठे असेल ते ओळख.
असतं ते, पाण्यात ओढून घेतलं. पाण्यात ओढून घेते ते. दोघांचं युद्धच होतं चांगलं त्यांचं.
ही किती मोठी आहे.
हा, ही खूप मोठी आहे.
नाही नाही, सर्व शूटिंग घेतलं काय ते इथलंच.
मग हा, हे काय पाण्यात आहे ना.
हे पाण्यामध्ये पाय. हा, हे चालले पा काय पुढे, ते पुढे चालली पा.
ते हा चालले, ते चालले.
हे इथं हे काय, याच्यात भरपूर आहे काय ते हे चालली ते.
ही बघा, ही बघा, पाण्यातून चालले.
आता ही वर जाईल.
झाप मारून माणसाला सुद्धा वडतं बरं का ते.
हो ना, बापरे.
हा, डेंजर असतं मग, बेकार असतं ते.
मगर.
असं कडाला जरा पाणी प्यायला वगैरे जनावर जातात ना, ती पा, ती एक आली पावर.
हा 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 हा, आली आली, बाहेर आले ते.
हरण्या बिरण्या बारीक पिल्ल दिसले ना लगेच ओढून घेत.
ओ, काय खाल्लेलं आहे काय माहिती, पोट बघ कसं भरलेलं आहे तिने.
खाल्ले ना ती, हे असेल नर मादी असेल.
हे पण असेल.
ते बघ, ते बघ, हा, ते बघ, झाली सुस्त.
सुस्त झाले, सुस्त झाले एकदम ते. <laughs>
अय्या, बघ कशी बसले पाण्यात. थांबली थांबली, बाहेर आली, सुस्त झाली.
हा मग
चला.
चला.
गारव्यातून आता बसले, ताप घेते ताप.
चला चला आता चला शॉर्ट.
चला, मगरी बघितला. चला, आपण पुढे जाऊया आता बघायला. भुवनेश्वरमध्ये हे प्राणी संग्रहालय, इथे आलेलो आहे आणि बघायला. चला जाऊया आता पुढे.
एवढं लांब कोण जाणार?
चला चला आता.
चला चला चला.
चला चला.
चला आता आपण जाऊया.
गाडी पा, गाडी पा, गाडी पा.
चला, ते बघ ती तिकडे गेले. आता आपण जातोय रिटर्न. खूप मोठं पार्क आहे हे आणि आता सर्वजण थकले चालायला. अर्ध पण पार्क बघितलं नाही आम्ही. सगळे दमलेत, सगळे चाललेत आता रिटर्न. <laughs> केदू कोण आहे? केदू किंग कोबरा. <laughs> चला या, या. झालं प्राणी संग्रहालय बघून. दमलो बाबा आम्ही, दमलो है ना. वैशाली, बघितलं ना केवढे मगर बघितलं ग?
भरपूर मोठे आहे.
भरपूर मोठे आहेत.
50 एक मगर होते, 50 एक मगर.
हो, 50 एक असणार आहे. फार मोठे मोठे मगर.
आणि व्हिडिओ मला पाठवा.
हो हो हो, चालतंय चालतंय. चला. जण आता बसले रिलॅक्स मध्ये. हाय, आता मी पण बसते, थकलो आता. चला, तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आम्ही थकलोय आता.
धन्यवाद.
हॅलो.